यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना दिवाळीपूर्वी 10% बोनस देण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्तांना देण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली. सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आलेल्या निवेदनात सोलापुरातील यंत्रमाग उद्योगात काम करणाऱ्या विणकर, कांडी मशीन, हेल्पर, वॉचमन, सफाई कामगार, टॉवेल सफाई कामगार, जॉबर, मुनीम, गाठी बांधणार, गाठी मारणार, रंगणी, शिलाई, कोंब मशीन, रिलिंग मशीन आणि इतर काम करणाऱ्या सर्व कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून या कामगारांना दिवाळीपूर्वी 10% बोनस मिळवून द्यावा, कारण यंत्रमागधारक आपल्या मर्जीप्रमाणे कामगारांना वेगवेगळ्या तारखेला किंवा सणाला बोनस वाटप करतात, तेही कमी टक्केवारीने. सध्या सोलापुरात अतिवृष्टीमुळे कामगार कुटुंबे हवालदिल होऊन त्यांची उपासमार चालू आहे. निदान येणारी दिवाळी हा राष्ट्रीय सण साजरा करण्यासाठी निदान आपल्या आदेशाने बोनस मिळाल्यास मदत होईल. तरी माननीयांनी सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त या नात्याने यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना दिवाळीपूर्वी 10% बोनस मिळवून द्यावा आणि सहकार्य करावे, अशी विनंती निवेदनात करण्यात आली आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सोहेल शेख, विठ्ठल कुराडकर, रेखा अडकी, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, शिवाजी वाघमोडे यांचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आज सहाय्यक कामगार आयुक्त यांना सोलापुरातील यंत्रमाग उद्योगात काम करणाऱ्या सर्व कामगारांना दिवाळीपूर्वी 10% बोनस देण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही साहेबांना विनंती केली की यंत्रमाग धारक हे गेल्या अनेक वर्षापासून कामगारांना बोनस देण्यासाठी अजिबात देत नाहीत किंवा देण्यासाठी त्यांचं मन होत नाही आणि दिले तरी देखील दिवाळीला दिलं, एकदाच दिलं तर कोण दिलं नाही, कसं दिलं नाही, आपण चौकशी करता येते, कामगाराशी बोलता येते, संवाद साधता येते. तसं न करता मनाला येईल त्यावेळेला, कोणी पाडव्याला, कोणी संक्रांतीला, कोणी 26 जानेवारीला, कोणी 15 ऑगस्टला, अशा प्रकारे निवेदन या ठिकाणी बोनस दिलं जात आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांना विनंती केली की ओला दुष्काळाप्रमाणे अतिवृष्टीमुळे फार मोठं नुकसान आणि उपासमार या कामगारांची होत आहे. म्हणून त्यांना ही दिवाळी तर राष्ट्रीय सण असलेला दिवाळी थोडं तरी आपलं गोडीचं व्हावं, त्यांच्या लेकराबाळांना काय तर आपल्या दिवाळीचा सण साजरा करता यावं, यासाठी आपण यंत्रमाग धारक संघांना कशाही प्रकारचा त्यांना समजूत करा किंवा त्यांच्या चर्चा करा, आमच्या सगळ्यांची बैठक बोलवा आणि त्यांना दिवाळीपूर्वी 10% सर्व कामगारांना बोनस देण्यासाठी भाग पाडा अशा प्रकारची विनंती केलेली आहे. अन्यथा यंत्रमाग धारक संघासमोर आम्ही यंत्रमाग धारकांचा दिवाळीच होऊ देणार नाही अशा प्रकारचा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.